श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे नऊ रंग, कोणत्या दिवशी कोणता रंग? नवरात्री दिवस पहिला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्री दिवस दुसरा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्री दिवस तिसरा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्री दिवस चौथा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार रविवार, या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्री दिवस पाचवा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्री दिवस सहावा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्री दिवस सातवा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्री दिवस आठवा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्री दिवस नववा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, या दिवशीचा रंग आहे जांभळा. आई राजा उदो उदो.